सांगलीतील सर्वोदय गणेशोत्सव मंडळाने यंदा 21 फुटी घोड्यावर बसलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा देखावा साकारण्यात आलाय. या मंडळाने आपल्या मंडपातच 21 फुटांची छत्रपती शिवाजी महाराज यांची घोड्यावर स्वार असलेली कलाकृती उभारण्यात आली. या मंडळाने यापूर्वीही दिंडी, विठ्ठल रुक्मिणी, पंढरीची वारी, कौल ते खंडेराया, शिवराय शपथ, श्रीकृष्ण, मंगळागौर, साईबाबा पंचमी असे अनेक प्रकारचे देखावे साकारलेत. सर्वोदय गणेशोत्सव मंडळाचा यंदाचा देखावा सांगलीत लक्षवेधी ठरत आहे. हा देखावा पाहण्यासाठी दररोज गणेश भक्तांची गर्दी होताना दिसत आहे.
मी संजय सावंत, वडर कॉलनी सर्वोदय गणेशोत्सव मंडळाचे संचालक. दरवर्षीप्रमाणे आम्ही 1981 साला 88 सालापासून, सॉरी, 1981 सालापासून मंडळ स्थापन झालेलं आहे. आज दरवर्षी आम्ही सामाजिक व ऐतिहासिक देखावे सादर करतो आहे. ह्याच्यापूर्वी आम्ही जवळजवळ 20-25 फुटा, 20 फुटाचा शिवाजी महाराज, विठ्ठल रुक्मिणी, दिंडी, महिषासूर मर्दिनी, पंचम, मंगळागौरी असे देखावे, विविध देखावे, विविध पारितोषिक, विविध भागातले पोलीस असो, महापालिका असो, सर्वात पारितोषिक घेतलेले आहेत. आत्ता ह्या वर्षी चालू देखावा शिवाजी महाराजावर ऐतिहासिक आहे. 18 फुटी मूर्ती आहे आणि विद्यार्थ्या नवीन पिढीला, तरुण पिढीला महाराजाबद्दल माहिती व्हावी ह्या उद्देशानं हा देखावा केलेला आहे. आम्ही सर्व गड किल्ल्यांची व अष्टमंडळांची महाराजांच्या सर्व माहिती दिलेली आहे इथे वाचण्यासाठी. हा या वर्षीचा उद्देश आहे आणि पुढे उद्या महाप्रसाद आहे.